नमस्कार, jay kisan psm या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, तूर या पिकाबद्दल आज आपण पूर्ण माहिती घेणार आहे. तर मित्रांनो, समोरचा प्लॉट दिसेल हा तुरीचा आमचा प्लॉट आहे. तर या तुरीच्या प्लॉटमध्ये आपण लावत असताना काय काय काळजी घ्यायची आहे मी सगळं या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, जमिनीबद्दल आपण माहिती घेऊ सुरुवातीला. जमीन ही भारी ते मध्यम असावी, पाण्याचा उत्तम निचरा असणारी जमीन असावी, पाणी साठून राहणारी जमीन नसावी. पेरणीचं टायमिंग सांगतो, जून ते जुलैमध्ये पेरणी करून घ्यायची. रानाची खोल नांगरट करून घ्यायची, कारण तूर हे मुळं हे खोलवर जातात, त्याच्यामुळं ना रानाची नांगरट चांगली असावी. शेणखत दोन टनाच्या आसपास टाकावं एकरी, कारण सामू हा साडेसहा ते साडेसात असतो तुरीचा, म्हणजे असावा जमिनीचा, त्यावेळेस तूर ही अगदी उत्तम प्रमाणे येते. आता समोरची जी तूर दिसत आहे ती आम्ही अंकुरच्या चारू हे बियाणं लावलेलं आहे. चारूचे वैशिष्ट्य सांगतो, मर रोगाला कमी बळी पडते आणि फुलगळती फुलगळ पण कमी होते. आता आमचा जो प्लॉट दिसतो त्याच्यामध्ये मधला अंतर आहे ते सात फूट आहे आणि दोन बियांच्या मधलं अंतर आम्ही टोकन पद्धतीने लावले, एक फूट केलेलं आहे. आता काही बाकीचे पण तुम्हाला व्हरायटी सांगतो. फुले राजेश्वरी आहे, एकशे चाळीस ते दीडशे दिवसांचे, अठरा ते वीस क्विंटलाचं उत्पन्न येते. परत बी डी एन सातशे सोळा आहे, विपुल आहे ती दीडशे ते एकशे सत्तर दिवसांचे, चौदा ते पंधरा क्विंटलाचं उत्पन्न आहे आणि एकरी पाच ते सात किलो बियाणं टोकन पद्धतीने लागते. आता बीज प्रक्रिया करावी लागते. ट्रायकोडर्मा पाच ग्रॅम वापरायचा, अडीचशे ग्रॅम रायझोबियम वापरायचं, म्हणजे बीज प्रक्रिया चांगली होती. आता ज्यावेळेस आपण पेरणी करत असतो त्याच्यावेळेस डी ए पी दोन बॅगा, दहा सव्वीस सव्वीस दोन बॅगा, झिंक सल्फेट दहा के जी आणि मायक्रोन्यूट्रंट एक के जी असं पेरणीच्या वेळेस मित्रांनो देणं फार गरजेचं आहे. शक्य असेल तर युरियाची पण फवारणी घेत चला, म्हणजे नत्राचं प्रमाण चांगलं मिळतं. आता शेंडा खुडणे महत्त्वाचं आहे मित्रांनो. एक महिन्याची ज्यावेळेस तूर होती, साधारणतः तीन फुटाची तूर झाली असेल त्यावेळेस शेंडा खुडणं गरजेचं आहे मित्रांनो. आता फवारणी कोणती कोणती घ्यावी, एन पी केची एकोणीस एकोणीसची फवारणी घ्यायची, प्रति पंधरा लिटर पंपाने घ्यायची. बारा एकसष्टी फवारणी कधी घ्यायची तर फुले निघण्याच्या अवस्थेत बारा एकसष्टी फवारणी घ्यायची. आणि फुलाचे शेंगा ज्यावेळेस रूपांतर होतं त्यावेळेस झिरो बावन्न चौतीस म्हणजे फुलांच्या शेंगा निघायच्या टायमाला हे घ्यायचं पंधरा लिटर पंपाला. आणि ज्यावेळेस शेंगा लागतात जास्त जास्त हे करावे त्यावेळेस तेरा झिरो पंचेचाळीसची पण फवारणी घेणं मित्रांनो गरजेचं आहे. आता तूर पिकामध्ये फुलांचं जास्तीत जास्त शेंगामध्ये रूपांतर होण्यासाठी एक मी तुम्हाला फवारणी सांगतो, तीन घ्यायचे. त्यात कीटकनाशक घ्यायचे कोराजन पाच एम एल पंधरा लिटर पंपाला, प्लस बुरशीनाशक एक घ्यायचे साप यू पी एलचं, ते अडी अडीचशे ग्रॅम घ्यायचं पंधरा लिटर पंपाला, वीस ग्रॅम घ्यायचं पंधरा लिटर पंपाला आणि झिरो बावन्न चौतीस घ्यायचं शंभर ग्रॅम पंधरा लिटर पंपाला, म्हणजे तुमचं फुलाचं शेंगामध्ये जास्त रूपांतर होतं. मित्रांनो, एवढ्या बेसिक गोष्टी जर तुम्ही कर तुरीसाठी केल्या तर तुम्हाला तुरीमध्ये एकदम चांगला रिझल्ट दिसेल मित्रांनो. आणि दुसरं महत्त्वाचं, तणनाशक एक मारायचं तूर लावल्या लावल्या लगेच, पेंडामिथिलिन तीस पर्सेंट ई सी अठ्ठेचाळीस तासाच्या आत मारायचं, म्हणजे तण येतच नाही, बऱ्यापैकी कमी येतं, म्हणजे तुम्हाला पुढचे त्रास कमी होतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.